तर मामा तुम्हाला बरं वाटतंय का आता? हां. तर मामाचा विषय काय झाला माहिती आहे का, आम्ही ऑपरेशनसाठी गेलो होतो, पण त्यांचं जे आहे ट्रीटमेंट घेऊनच ओके झाले. कोमल माहेरी जायचा व्हिडिओ परवा दिवशी आहे. तर असे काही दोन तीन व्हिडिओ मी शूट करणार आहे. आणि अजून एक सरप्राईज आहे. सरप्राईज काय आहे कोणीही गेस करू नका, कारण की काही जण बरोबर करता, काही जण काही पण गेस करताय. तर त्या लाडू खाती की पेढा खाती? काय
हे हे वाढू नको ना, हे वाढू नको नको मला हे
हा तू मग कोणता? हे नको का? हे नको म्हणते. हा बर्फी नको म्हणते बरं का. मग कोणता?
हे मला खायचे
हे ते लाडू खायचा का? बरं हातात घे.
ते मला दादा आगन नाही मला
बरं बरं घे पटकन, चल लवकर, चल लवकर घे. द्या आजी, राहू दे, राहू दे, तसं द्या. नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर परी काय म्हणते बघा पहिले तुम्हाला सांग. परी,
पेढा पेढा खायचा
कोण म्हणलं तुला खाऊ नको?
दादा.
दादा तिला म्हटले पेढा खायचा नाही, तर ती मला सांगते दादा अशी म्हणले. मग ती म्हणते की दादाला तुम्ही सांगा. आता दादाला मी सांगायला गेलो तर मी बी परेशानी देईन, ती बी परेशानी देईन, कसं काय मग?
तुम्हाला दोघाला बी पातीन दादा.
मग तेच माझं म्हणणं आहे. आता मी चेहरा धुतला नाही म्हणून एवढा ऑइली दिसतोय, पण ठीक आहे. मग कसं करायचं तिला पेढा खायचा तर?
पेढा
मी देते,
पेढा दे.
पेढा खायचे
पेढा खायचा का?
मी देते, मी देते ना तुला.
बरं ठीक आहे, थांब थांब जरा थांब, देतो देतो ग बाई.
दादाच्या लपून आणते ना.
इकडे बघा माझी बायको पोळ्या करते. का बरं करते तू पोळ्या?
ते दादांना गरम लागते ना.
दादांसाठी गरम पोळ्या करणं चालू आहे. जसं की तुम्ही काल वाट बघत होता व्हिडिओची, पण व्हिडिओ काही आला नाही. नाही परी, हात खाली घे, तोंडात हात निघाल काढ.
नाही
हां छी असतं, छी असतं, हात नाही घाल तोंडात. तुला पेढा पाहिजे ना? बरं परीला हां बरं.
पेढा खायचे पेढा खायचा.
आणि शाळेत कोण पप्पा जाईन का? शाळेत कोण जाईल?
आज पण नाही गेले.
कोण जाईन शाळेत?
ते अंगणवाडीत मॅडम नाही ना आली मग.
अंग अंगणवाडीचे बाय आल्या होत्या ना, ते हे आले होते ना, मुली आल्या होत्या ना, त्यांनी सगळ्यांनी शिल्पी घेतली पाहिजे
का बरं?
शाळेत.
परीची का?
हम्म.
आता परीचं शाळेत जाणं अवघड होईल मग कसं का कोमल? काय करायचं परीचं?
सगळे स्माईल कर तर पटकन स्माईल करते पोरगी.
पप्पा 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 मला दाखवून देत नाही, मला तुझे देत नाही, मला पाय दुखते ना.
बोल. पाय दुखते तुझे? कस काय?
मोबाईल दिला नाही की पाहिजे ते.
मोबाईल दिला नाही पाय दुखते का? अरे बाप रे, हे तर वेगळंच रडगाणं झालं बाबा या पोरीचं.
गिंदाली मी गिंदाली मम्मी इकडे मला पाय दुखते.
हो का?
मम्मी
मम्मी इकडे पाय दाबून द्यायला है ना?
क्रीम लावली, मम्मी इकडे ये, पाय दुखते.
क्रीम लावली का? हां हात नाही घालू पेढा तोंडात. किती बोलायला लागली परी, किती बोलायला लागली, काय करावं परीचं? हात नाही घालू तोंडात, तुला पेढा देतो चल मी. तर हे बघा इकडे आजी. आजी नमस्कार करता का? हो थांबा ना, ओरडता कसं म्हणून तुम्ही? <laughs> ते आवाज बंद करायचा, व्हिडिओत आवाज येईन म्हणून आजी टी व्ही समोर येऊन उभं राहिली. बरं नमस्कार आजी. त्या डब्यामधला एक पेढा दे बरं परीला आपल्या. लाडू खाती की पेढा खाती?
काय हा तू मग कोणता?
हे हे वाला नको ना. हे वाला नको.
हे नको का?
नको मला हे.
हे नको म्हणते. हा बर्फी नको म्हणते बरं का. मग कोणता?
हे मला खायचे.
हे ते लाडू खायचा का? बरं हातात घे.
ते मला दादा आगन नाही मला.
बरं बरं घे पटकन, चल लवकर, चल लवकर घे. द्या आजी, राहू दे राहू दे तसं द्या. हां चल तिकडे समोरच्या घरात जाऊ. हे बघ लाडू दाखव सगळ्यांना, सगळ्यांना दाखव लाडू, लाडू दाखव. हे बघा इकडे लाडू. हां आई टी व्ही लाईट लावून जरा. हे माझे मामा बघा आणि मामी, थांब ना.
मामाला मामाला म्हणते.
तर मामा बघा इथं आहे आणि मामी पण आहे. एकदा मी बॅक कॅमेरा लावतो. काय इकडं मामी आहे आणि मामा आहे. माझ्या व्हिडिओत तुम्हाला आज दिसत असेल, रामभाऊच्या व्हिडिओत काल दिसले असेल तुम्हाला. तर मामा तुम्हाला बरं वाटतंय का आता? हां. तर मामाचा विषय काय झाला माहिती आहे का, आम्ही ऑपरेशनसाठी गेलो होतो पण त्यांचं जे आहे ट्रीटमेंट घेऊनच ओके झाले. आता काय त्यांचं पोट दुखत नाही आहे. जेव्हा त्यांचं पोट दुखन तेव्हा आपण ऑपरेशनचा विचार करू. सध्या काही चिरफाड करायची गरज नाही. काय मला मग तसंच वाटतं, जेव्हा तुमचं दुखन तेव्हा मला फोन गिन करा, नंबर आहे तुमच्याकडे. अजून दोन दिवस थांबता ना? हां दोन चार दिवस थांबा, अजून दुखलं गिकलं तर पाहू मग. मग जायची गडबड नका करू, जायचं मग वापस येताना डबल दुसऱ्या दिवशी दैन होईन स्वतःची.
मी इकडे फेक, इकडं इकडे फेक.
काय तर मामा मामी मामी जी आहे काल पर परा दिवशीपासून आलेली आहे, पण मी काही व्हिडिओत घेतलंच नाही कारण की व्हिडिओ तसेच नव्हते. रात्री तुम्ही बघितलं असेल ते रात्री तिकडचा व्हिडिओ होता आणि आजचा काय म्हणजे कालचा व्हिडिओ शूट केलाच नाही आणि हा आता शूट करतोय. तर बाकी घरी सगळं व्यवस्थित आहे का?
व्यवस्थित.
बरं आता राहा दोन चार दिवस आणि नंतर पाहू मग जायचं काय. हां तर गाडी फिरून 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 तिथंच येऊन थांबलेली आहे. कोमल सांग कशावर गाडी फिरून फिरून तिथंच येते की कोमल माहेरी कधी जाणार आहे, आई कधी जाणार आहे, काय विषय?
काय?
आता आईला जायची गरज नाही कारण की आईचा भाऊ इकडं आलेला आहे. तिथं रक्षाबंधन आता एक दोन दिवसात मनवणार आहे. तुझं काय मिळेल
जाणार आहे ना.
परवा दिवशी है ना? मला वाटलंच मला वाटलंच तू परवा दिवशी जाणार आहे, त्यामुळे मी आता सगळ्यांना सांगून देतोय कोमल परवा दिवशी माहेरी जाणार आहे. आणि I hope यावेळेस मला ती त्रास देणार नाही आणि तिकडून मस्तपैकी व्हिडिओ बनवून एडिट करेल आणि अपलोड करेल. मला असं वाटतंय मला रेस्ट देईन दहा पाच दिवसाचा जे असेल ते देशील कोमल?
नाही, तुमच्या बिचा कशाला सोडू?
अगं तर काय
व्हिडिओ पासून पण नाही सोडणार.
अगं आठ पंधरा दिवस दे गं मला रेस्ट जरा. काय आमचे ते एक सबस्क्रायबर आले, जसं तुम्हाला सांगितलं होतं, त्यांना लिंबू दिले होते. तर आम्ही काय केलं माहिती, या लिंबूचं लोणचं केलं आणि हे बाकी लिंबू एवढे वाचलेले आहेत. आता याचं आम्ही लिंबू सरबत करणार आहोत.
हा.
मग मग काय झालं?
पावसाळ्यात
काय काय काय
बाबा आले बस इथं.
बाबा आले का? हे बाबा पण आलेले बघा सोबत मामाच्या. ते ऑपरेशन होतं म्हणून त्या हिशोबाने आले, पण ते ऑपरेशन करायची गरज नाही पडली. देवाच्या कृपेने सगळं चांगलं झालं. आता दोन दिवसांना पाहू काय होतंय. तर दोन दिवस आहेत मामा इथं अजून. काही दुखलं गिकलं तर परत न्यावं लागेल. तर आज कोमलनं काय काय मेनू बनवलेलं आहे ते पहिले सांगू. सांग कोमल पटा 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 लवकर.
मुगाचं बनवलंय.
मुगाचं मेदगं.
हम्म.
हे बघा, मुगाचं मेदगं बनवलेलं आहे. इकडं आमचं गावरान तूप ठेवलेलं आहे, मुगाचं मेदगं. इकडे माझ्यासाठी खिचडी बनवलेली आहे, पोळ्या करतीये. आता जेवायला वाढायचं आहे.
ठेचा केलाय, पोळे केले, चोपडे दोड
ठेसा केली, पो पोहे पण केलेले,
चोपडे दोडके,
चोपडे दोडके, पोहे, ठेसा.
पोहे,
मग पोहे बोलली ना तू आता?
चोपडे दोडके,
दोडक्याची भाजी केलेली आहे. ते चोपडे का शिराची ते मला नाही माहिती. ती चोपडे म्हणतीये, पण ती कदाचित शिराची असू शकते, कारण की तिला चोपडे आणि शिराची दोन्हीमधला फरक कळत नाही. अशी आहे <laughs> माझी बायको. आता रागानं पाहू नको, मला काहीच होणार नाही. दोन अडीच वर्ष झाली लग्नाला, आता आता काही फरक पडत नाही. चल दाखव कोणती भाजी केली.
हे सांग. हे शिराचे दोडके, शिराचे.
तर हे बघा, हे शिरा शिराचे दोडके आहेत. हे दिसले का हे मित्रांनो? शिरे बा, शिराचे दोडके कोमल, ते कळतंय का?
मी मी पण बाई आहे, पंचवीस वर्ष झाले मी पण बाई आहे.
हा तू आहे, हा ठीक आहे, असशील का गा इकडे चल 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 तू चल इकडे.
हम्म. हम्म.
तर हिचं काय म्हणणं माहिती का? अरे फुगा नाही, फुगा नाही, फुगा नाही, अरे फुगा नाही रे. <laughs> चल चल, फुगा मागाईल ती. तर ती काय म्हणली माहिती का मला? ती काय म्हणली माहिती का? हा इकडे थांब थांब थांब, थांब एक, हसू नको, हसू नको, थांब एक मिनिट, थांब एक मिनिट थांब. तू ऋतू भैयाला राखी बांधशील का? राखी बांधशील का? राखी राखी आणायची का? राखी राखी आणायची का तुला? कोणाला बांधशील तू? ऋतू भैयाला. कोणाला कोणाला बांधशील? काय अडकलं आणि काय नाही दातामध्ये हिच्या. हो
ऋतुबाईला चांदीची लाठी आणू नको, ऋतुबाईला साधी देऊ छत्री आणि ऋतुबाईला एक.
परी ती म्हणते की तिला चांदीची राखी नको आणू, ऋतूला एक छत्री आण. छत्री कशाला आणायची?
तो शाळेत जातो ना, मग त्याला बहुत लागत.
काय कमाले काय नाही,
तेवढी छत्री नाही भेटत का लेकराची?
तुम्हालाच पटतं बा. मला पाणी घेऊन दे ना, मी केव्हाच आलोय कोमल. बघा तुम्ही काय म्हणता माहिती आहे का, कोमल किती स्लो आहे. तिला दररोज सांगायला लागतं की चल तुला दुकानात जायचं आहे, दुकानात जायचं आहे, आणि दररोज तिला आता पाणी मागावं लागतं. तर हे माझं नेचर आहे, त्यात तिचा काही फॉल्ट नाही.
हमारी
हंबा आली का?
जेव्हा मी पाणी घेऊन येते,
या या हंबाला मी असं उच <laughs> असं उचलतो हंबाला. चल पप्पाला पप्पी दे, चल चल लवकर पप्पी दे. हा पप्पा
जेव्हा मी माझ्या नवऱ्याला पाणी देते तेव्हा माझा नवरा म्हणतो मी मागितलंच नाही तुला पाणी.
बरं ठीक आहे.
शरणा
हा थांब थांब, चल सगळ्यांना सांग तुला मी काय काय आणतो.
लाडू लाडू.
लाडू आणायचा, अजून
बापी चांदी बापी
काय काय? लिपस्टिक, लिपस्टिक का अजून
हा खाऊ.
खाऊ. आणि जेव्हा मला व्हिडिओ माणसं तेव्हा धडाधड भांड्याचा आवाज करते, हटकून करते, काय काम आहे ती. जेवायचं का लगेच?
मग आता दहा कधी जेवता?
ओ ओ मला वाटलं अजून वेळ आहे जरा. मला पहिले पाणी दिलं असतं बरं झालं असतं. एवढं मागून पण तिने पाणी दिलं नाही. काय करा. हे जेवले पाहुणे? पाहुणे जेवले जेवले? बरं चला आई जेवायला. चला आजी.
मामी.
हा मामी बी चला ना.
रोहिणी, जेवायचं नाही का?
रोहिणीवरती जाऊन बसलेली कारण की सकाळी. आज कसं काय तू आली?
कसं काय घालून
आता स्वयंपाक तिच्याकडे असतो संध्याकाळचा.
केलं त्याने दोन हे दोन केलं मी.
ओके छान मस्त असंच करत राहा, आवडेल आम्हाला बघायला. काय जमेल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुम्ही विचारत असाल काय मेळ आहे, तर तेच तुम्हाला सांगायसाठी आता मग चला म्हटलं दोन मिनिटाचा व्हिडिओ घेऊया आणि दोन मिनिटं तुमच्यासोबत डिस्कशन करूया. तर विषय असा झालेला आहे ना की कोमलला सध्या माहेरी जायचं आहे, म्हणजे ती आता तिकडचीच व्हिडिओ येईल, जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये कळलंच असेल. तर उद्या म्हणजे आठ तारखेला, आज आहे सात तारीख आणि मी आजच हा म्हणजे छोटा जो व्हिडिओ आहे सकाळी तो मी आठ तारखेला सात तारखेला शूट करतोय. तर आठ तारखेला तिकडे जायचा व्हिडिओ देखील येणार आहे. परत आज एक प्रोग्राम पण आहे घरी, त्याचा पण व्हिडिओ उद्या येईल आणि कोमल माहेरी जायचा व्हिडिओ परवा दिवशी येईल. तर असे काही दोन तीन व्हिडिओ मी शूट करणार आहे. आणि अजून एक सरप्राईज आहे. सरप्राईज काय आहे कोणीही गेस करू नका, कारण की काही जण बरोबर करता, काही जण काही पण गेस करताय, तर त्यामुळे कोणीच गेस करू नका. आणि तुम्हाला माहिती का, रक्षाबंधन येत आहे एकोणावीस तारखेला, तर त्याचा एक वेगळा व्हिडिओ शूट करायचा आहे, एक शॉर्ट्स व्हिडिओ. पण तो शूट करण्यासाठी आता कोमल अवेलेबल नाही आहे. आज झाला तर होईल, नाहीतर मग बघावं लागेल, काही तर नियोजन लावावं लागेल. तर म्हटलं चला दोन मिनटं तुमच्यासोबत डिस्कशन करूया आणि मग व्हिडिओचा एंड करूया, कारण की काल व्हिडिओ आला नाही तर बरेचसे लोक परेशान झाले होते. पण ठीक आहे, मला खूप सारे कमेंट्स येतात, मेसेज येतात, तुम्ही व्हिडिओज का टाकत नाही टायमावर. पण दररोजच व्हिडिओ येणं असं नाही ना, कधी कधी माणूस थोडा कामात पण असतो, त्यामुळे काही व्हिडिओज टायमावर कधी कधी टाकणं होत नाही, तो इश्यू होतो. तर हे बघा, आता चालू आहे जून महिना, तर तुम्हाला माहिती आहे जून पावसाळ्यामध्ये जे आहे, जून सॉरी ऑगस्ट महिना चालू आहे, जून जुलै ऑगस्ट या तीन महिने जे आहे ते थोडे बिझनेस म्हणजे कपड्याचे जे दुकान असतात तिथं थोडं स्लॅक चालतं आहे, सगळ्यांचंच चालतं आहे, आमचंच नाही सगळ्यांचंच. तर तेव्हा जर कधी तुम्हाला कुठे फिरायला जायचं असेल तर म्हणजे त्या हिशोबाने आम्ही थोडं फिरायला जाणार आहे, पण कोमल नसणार आहे सोबत. ते कुठे जाणार काय जाणार ते तुम्हाला येणारे व्हिडिओ दिसणारच आहे, त्यामुळे तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघता त्यासाठी thank you. आणि चला आता मी जातो, तुमची अलविदा घेतो, विदा घेतो. तर चला सगळ्यांना आपली काळजी घ्या. बाकी तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटतात ते मला कमेंट्समध्ये सांगा. खूप सारं प्रेम देत आहे तुम्ही, त्यासाठी thank you. आणि अजून इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला भेटेल. तर आपण भेटतोय नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी. आणि सगळ्यांना माझ्याकडून रक्षाबंधनच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. कदाचित याच्या पुढचे जे व्हिडिओज आहेत दोन दिवसानंतरचे, त्या तुम्हाला कोमलच दिसेल, मी दिसणार नाही. तर बघू आपण काय होतंय, तुमचं डिसिजन मला सांगा कमेंट्समध्ये. चला सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.